सर्वप्रथम जय जिजाऊ, नमस्कार. प्रसाद देठे नावाच्या तरुणाने मराठा आरक्षणासाठी, म्हणजे दुःखाची गोष्ट आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे, अत्यंत वाईट घटना सुद्धा आहे. आणि दुर्दैवी एखादी घटना घडल्यानंतर काय होतं हे मला तुम्हाला एका साध्या भाषेमध्ये सांगायचं आहे. आणि ती इतकी मनाला चटका लावणारी घटना आहे की त्याच्या वेदना हे कुणीही भरून काढू शकत नाही. एका मराठ्यांनी दुसऱ्या मराठ्यासाठी आत्महत्या केली, मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून. काल परवा एका धनगर समाजाच्या मुलांनी धनगरांच्या आरक्षणासाठी आत्महत्या केली, शाळकरी होता. सगळेच माणसं मेले, सगळ्यांनीच आत्महत्या केल्या. ते आरक्षण कशासोबत खायचं, आरक्षण काय करायचं, आरक्षण कुणाला द्यायचं याचा विचार होणार आहे की नाही? मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, केंद्रातले आणि राज्यातले, तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ असो. 100 वर्ष तुम्ही राज्यामध्ये सत्ता करा, काय उपभोगायचे ते भोगा, पण जर माणसं मेली तर त्या दिलेल्या आरक्षणाचा किंवा देणाऱ्या आरक्षणाचा फायदा काय होईल याचं फक्त उत्तर द्या. लाज वाटते, महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि महाराष्ट्रामधल्या लोकांच्या अशा आत्महत्या होत आहेत, केल्या जात आहेत. का हो, काय चूक होती त्या प्रसादची? सिक्युरिटी गार्ड मध्ये 24-24 तास 2-2 शिफ्ट मध्ये काम करायचा. एक सच्चा शिवप्रेमी, एक सच्चा शंभूप्रेमी. तुळापूरला गेल्यावर त्याची भेट व्हायचीच. तो प्रत्येक वेळी, सर तुम्ही जे सांगाल तो शब्द आम्हाला प्रमाण आहे, हे त्याचे मला वाक्य असायचे. 15-16 वर्षाचा आमचा एक शंभूप्रेमी म्हणून, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून संबंध होता. अक्षरशः होत त्याचं नव्हतं झालं. 11वी 12वीला मुलं आहेत त्याची, 2 मुली आणि 1 मुलगा आणि पत्नी असा त्याचा परिवार आहे. बार्शीचा प्रसाद देठे पुण्यात येऊन वाघोलीमध्ये आपलं शंभू प्रेम जपायचा. आज काय अवस्था आहे त्याची, कोण आहे त्याच्या कुटुंबाला, किती मराठ्यांचे पॉवरफुल नेते त्याच्या घरापर्यंत आले, काय सरकारने दखल घेतली ह्या सगळ्या ह्याच्यावर? प्रशासनाने त्याची नोंद मराठा आत्महत्या म्हणून केली आहे का? कोण बोलणार आहे याच्यावर? एकाचा सुद्धा चकार शब्द नाही. मी दिवसभर गप्प होतो. संभाजी ब्रिगेडचा मावळा आहे. मी कधीच एका चौकटीत आणि स्वार्थासाठी कधी चर्चा करत नाही.
जे जे आरक्षण अपेक्षित आहे आणि जे जे मिळालं पाहिजे ते घटनात्मक चौकटीत मिळालं पाहिजे. नाही दिलं तर काय होतं? आरक्षणाचा फुटबॉल होतो. मराठा सेवा संघ असतील, पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, संभाजी ब्रिगेड असेल, सगळा प्रत्येक माणूस वेळोवेळी सांगतोय. प्रसाद देठे हा पुण्यातला तरुण, भले तो बार्शीला जन्माला आला असेल पण कर्मभूमी त्याची पुणे होती. त्या प्रसादचा जो मृत्यू झाला, जी प्रसादचा बळी घेतला, इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं बळी घेतलाय, त्याने लाईव्ह करून सांगितलंय. ह्या सोशल मीडियामुळं अर्थात विनाकारण एकमेकांना जे चुकीच्या कमेंट आणि जे काही पेटवण्याचं काम करतात, पोरं अस्वस्थ आहेत. जसे आज सगळे गावगाड्यातले ओबीसी रस्त्यावर आले, ओबीसींना वाटतं ओबीसींचं सगळं आरक्षण त्या ठिकाणी लुटलं जातंय की काय. प्रत्येक समाजाला, मग मराठ्यांचे असू द्या किंवा ओबीसींचे असू, घटनात्मक मुद्द्यावर कुणीही चर्चा करत नाही, फक्त भडकवलं जातंय. हात जोडून विनंती आहे, कुणी कुणासाठी भडकू नका. नेते, प्रत्येक नेता हजारो कोटीचा मालक आहे, राजकीय पक्षाचा असू द्या, सामाजिक संघटनेचा सुद्धा भरपूर कमवतायत. कुठल्या पक्षाच्या किंवा संघटनेच्या नेत्याने आत्महत्या केली आहे का? माझं ओपन चॅलेंज आहे या माध्यमातून. सांगा, कुठल्या समाजाच्या आत्ताच्या पिढीतल्या नेत्याने आत्महत्या केली का? नाही. त्याचं दुकान परफेक्ट सुरू आहे. तो समाजाच्या नावावर, पक्षाच्या नावावर आणि 10-20 समर्थकांच्या जीवावर कुठेही पैसे गोळा करू शकतो. परवाच मनोज जरांगेंनी सांगितलंय, ज्याने कोणी 100-100 कोटीपर्यंत पैसे गोळा केले असतील समाजाच्या नावावर, मनोज जरांगेंचं नाव घेऊन मला नाव आणि माणसाची ती यादी द्या, मी माझं बघतो काय करायचंय. हे जरांगेंना कळलं. प्रसाद देठे सांगतोय, मराठा विरुद्ध ओबीसी केलं जातोय, ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावला जातोय. आणि जे नेते विनाकारण एकमेकाचं काउंटर स्टेटमेंट देऊन वाद पेटवून आमच्या गावगाड्यातली गडी विस्कटली जाते. आज मराठवाड्यात जा किंवा पश्चिम महाराष्ट्रात जा, विदर्भात जा, कोकणात जा, पुणे, मुंबई, नागपूर, संभाजीनगर, लातूर, कुठं पण जा, अहो त्या बीडमध्ये जा नाही तर धाराशिवमध्ये जा, अत्यंत वाईट अवस्था करून टाकली. जाती जातीमध्ये विद्वेषाचं राजकारण सुरू आहे, धर्माधर्मामध्ये जसं वाद लावण्याचं आणि पेटवण्याचं काम सुरू आहे, त्याच पद्धतीचं फक्त आरक्षण ह्या चार शब्दावर आज विषारी वातावरण झालंय. आणि ज्यांना काही कळत नाही ते सुद्धा आरक्षणावर बोलतायत, ज्यांना काही कळत नाही ते पेटवण्याची भाषा करतात, ज्यांना काहीच माहित नाही ते काड्या लावण्याचं काम करतायत. यांच्यापासून सावध राहा.
अंधार होत चाललाय आता, दिवा पाहिजे या देशाला, जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मराठे मावळे ह्या शेंडींचे, जानव्यांचे, भटाबामणांचे, स्वार्थी लोकांचे, मनुवाद्यांचे भक्त. आणि मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचंच रक्त, बहुजनांच्या तलवारीवर बहुजनांचंच रक्त. आता पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे आणि प्रामाणिक ही चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे, छत्रपतींचा मावळा पाहिजे, अन्यथा काही खरं नाही. लचके तोडले जात आहेत. अहो मला सांगा, मला इतक्या वेदना झाल्या, मला प्रसाद बद्दल तुम्हाला बोलायचं याच्यासाठी. प्रसाद हा इतका प्रामाणिक होता. प्रसाद देठे नावाचा शिवप्रेमी, बऱ्याच जणांनी मराठा मावळा म्हणून शब्द लिहिला. प्रसादाचे किंवा माझे सगळ्या जाती धर्माच्या मित्रांसोबत आमचे संबंध आहेत, ओळखी आहेत आणि चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत. ठीक आहे, त्यांनी स्वतः कुठल्या संघटनेचं पद घेतलं नाही, परंतु तो छत्रपती शिवाजी महाराज जी सेवा समिती होती आहे म्हणजे तुळापूरला, जी शिवराज्याभिषेक साजरा करतात छत्रपती संभाजी महाराजांचा, त्याचं संपूर्ण श्रेय ह्या प्रसादचं आहे. पहिल्या कार्यक्रमाला होतो मला माहिती आहे, पण मला दिवसभर इतक्या वेदना झाल्या. अरे त्या प्रसादच्या बायकोला, त्याच्या दोन मुलींना आणि मुलाला, त्या लेकरांचा बाप गेलाय, कोण आहे त्याच्यासाठी? त्याच्या काल रात्री त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं, म्हणला पंकजा मुंडे तिच्यासाठी पराभव झाला म्हणून ज्या पोराने आत्महत्या केली त्याच्या घरी जाते, एक नाही दोन नाही तिघा तिघांनी आत्महत्या केली, आमच्या घरी येईल का? नाही येणार. त्याचं असं मत आहे की ती ओबीसी नेता असल्यामुळे ओबीसीच्या आंदोलनाला गेली किंवा त्या पोरांच्या घरी गेली, इकडे का आली नाही? हे बघा, हा मराठा विरुद्ध ओबीसी किंवा ओबीसी विरुद्ध मराठा जाणीवपूर्वक नेत्यांनी प्लांट केलेला काही विषय आहे. त्याच्यामध्ये सामान्य माणसं बघा कशी टोकाची भूमिका घेतात. कुठलाही नेता कुणाच्या घरी प्रसादच्या इथं सांत्वन करायला शेकडो मराठा नेते जरी गेले, त्याला काय आर्थिक मदत करणार आहे? या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ता म्हणून माझी प्रामाणिकपणे मागणी, कमीत कमी या शहीद मराठा बांधवाला 50 लाख रुपयाचा तरी मदत थेट सरकारने केली पाहिजे. बघा बरं, सरकारमध्ये हिंमत आहे का? त्याचं मी आता मागाशी फेसबुकला त्याच्या पत्नीच्या नावाने स्कॅनर पाहिलं आणि अकाउंटला पाठवा म्हणून सांगितलंय. साहेब, काकासाहेब शिंदे पासून मी बरेच असे तरुण बघितले, जे बिचारे गेले, लढले, तुमच्यासाठी शहीद झाले, त्यांच्या अकाउंटला 2-5 हजार, 10 हजार, 20 हजार, 50 हजाराच्या वर सुद्धा एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही. मला सांगा, एवढे लाखोचे मोर्चे, लाखोंचा खर्च, करोडोचे त्या ठिकाणी मोर्चे, करोडोंचा खर्च, सगळ्यांनी ठरवलं ना 100-100 रुपये जरी द्यायचे, अकाउंट इतके पैसे जमा होतील, त्या पोरांचं भविष्य त्या ठिकाणी होईल. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंचं एक कोविडच्या काळातलं वाक्य आहे, कोरोना ही एक महामारी होती, त्यावेळेस वाक्य होतं, माझं कुटुंब माझी जबाबदारी. एका उघड्या डोळ्यांनी त्या वाक्याकडे पहा. त्या वाक्याचा अर्थ असा आहे, तुम्ही जिवंतच फक्त राहा तुमच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी, लेकरा बाळांसाठी, आई वडिलांसाठी. तुम्ही जर अचानक गेले, संपले, उद्ध्वस्त झाले, मरण पावले, लेकरेत ना रस्त्यावर येतील, बायका लेकरं, आणि कुणी कुणाचं नसतंय हे मी देव म्हणजे ठणकावून सांगतो. प्रत्येक गावात भावकी असते, उन्हाचे वाटेकरी भावकीच आहे की नाही, एकाच जातीचे असतात ना, सगळ्या जातीला शाप येतो. मग इथं आता काय करायचं त्या प्रसाद, कोण आहे त्याचा बळी? मला सांगा, जर तो अचानक गेला, कोणीही विचारत नाही त्या लेकरा बाळांना. आणि मग मी जे सुरुवातीला वाक्य वापरलंय किंवा लिहिलंय, एका मराठ्याने दुसऱ्या लाखो मराठ्यांसाठी जर आत्महत्या केली असेल, किती मराठ्यांनी त्याच्या कुटुंबाशी संवाद साधला, भेट घेतली किंवा काय असेल, ज्यांनी घेतली त्यांना मी नतमस्तक होतो. आज मराठे मरतायत, उद्या ओबीसी मधले कुणीतरी हे करतील, विनाकारण विष एकमेकांच्या मनामध्ये निर्माण होईल, कुटुंब उद्ध्वस्त होईल. त्या पोरांना प्रसाद, मला वाटतं म्हणजे कमी वयात त्याचं लग्न झालं होतं, जबाबदारी लवकरच पडली, त्याचं जसं वय वाढत गेलं तसं मुलं सुद्धा मोठी झाली. परवा लग्नाचा वाढदिवस केला, मुलीच्या त्या ठिकाणी वाढदिवस केला. फेसबुकला सगळं पाहत होतो, काल सुद्धा त्याचं मी फेसबुकला पाहताना पूर्ण पाहिलं नाही. तो गोष्ट सांगायला गेला श्रीलंकेची, आणि मी म्हणलं हा काहीतरी सांगतोय, आणि मग मी दुसरा माझ्या डोक्यात काहीतरी विषय चालला होता. शेवटी घरात असलो किंवा बाहेर असो, काहीतरी डोक्यात घनघन सुरू असते. मी ते फेसबुक लाईव्ह पाहिलं नाही तर मी लगेच फोन केला असता, प्रसादला जाऊ दिलं नसतं. साहेब, इतक्या वेदना आज मराठवाड्यातल्या आत्महत्या पाहतोय, शेतकऱ्यांची आत्महत्या पाहतोय, आजपर्यंत पाहिल्यात. ह्या निष्क्रिय सरकारमुळे काय काय पाहायची त्या ठिकाणी नशिबी आहे माहित नाही, परंतु प्रसादच्या जाण्यानं एक प्रसाद नाही गेला, हजारो प्रसाद टोकाची भूमिका घेतील आणि चुकीचं काय करतील कुठल्याही समाजाच्या माणसाने. माझे नेत्यांना हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्रासमोर या सरकारने आरक्षणाचा एक तर काय तो अचानक सगळा मुद्दा संपवावा किंवा काही दिवसाचा ब्रेक घेऊन याच्यावर विचार करावा. अस्वस्थ आहेत पोरं, अस्वस्थ आहेत कुटुंब.
बायका दचकून उठतायत, ज्यांचे ज्यांचे नवरे ह्या आरक्षण चळवळीत काम करतात, कुणी असो, ओबीसी असो किंवा मराठा असो, की हे काहीतरी करेल जीवाचं. घरात जे कौटुंबिक वाद असतात, डोक्यावर परिणाम झाल्यासारखे पुरुष सुद्धा वागतायत, कारण जबाबदाऱ्या पण असतात, बाहेर वेळ पण द्यायचा असतो. मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि असं कदाचित कुणीही करू नये. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सरकार वेळेवर निर्णय घेत नाही म्हणून जे अस्वस्थता आहे आणि काही गावखेड्यामध्ये बसतात आणि टुकार मेसेज करून जे ट्रोलिंग करतात किंवा अत्यंत गलिच्छ गलिच्छ भाषेमध्ये आरक्षणाच्या प्रती एकमेकांवर जे चिखलफेक करतायत, त्याच्यानी मन कलुषित होत आहेत आणि वादविवाद होत आहेत. अहो, गावगाड्यात आता एखाद्याचं नाव विचारलं तर ह्या जातीचा का म्हणून विचारतात, एखाद्याला विचारलं तर म्हणतात तो त्या खालच्या आळीतला, त्या त्या ह्याचा. म्हणजे इतकं भयानक झालंय, तोंड समोरासमोर बघायला तयार नाही, शत्रूसारखं वाटतायत, कोणी कुणाच्या दुकानाला जायला यायला तयार नाही. असं जर राहिलं तर गावगाड्यातली सामाजिक दरी अजून वाढत जाईल. आणि तुम्ही आम्ही कितीही महाराष्ट्राचं प्रबोधन करू द्या, त्या प्रबोधनाचा जर पाला पाचोळा होणार असेल तर काहीच उपयोग नाही. मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, कृपया कुणीच चुकीचे टोकाचे पाऊल उचलू नका. मी सामान्य कार्यकर्ता आहे, ब्रिगेडचा जरी असलो तरी माझं तुम्ही ऐकावंच असं काही नाही, परंतु तुम्ही तुमच्या कुटुंबाचं आणि लेकरा बाळांचं, अहो मला सांगा, प्रसाद असेल, तुम्ही आम्ही असो, कुठलाही पोरगा जन्माला आला, कुठलाही म्हणजे मुलगी माता भगिनी जन्माला आली, त्या घरात जन्माला त्या दिवशी पेढे वाटले जातात किंवा काय मुलगी असेल तर जिलेबी वाटली जाते, आनंदोत्सव साजरा केला जातो. पहिला, दुसरा, पाचवा, दहावा, 20वा, 25वा, 50वा, 100वा सगळे वाढदिवस साजरे केले जातात. मला सांगा, ज्यावेळेस त्याचा वाढदिवस साजरा केला जातो पहिला, आणि 20, 22, 25 28 वर्षाची तरुण पोरं कशाच्या तरी नशा डोक्यात, नशा अर्थात त्यांना लगेच परिवर्तन पाहिजे ह्या भावनेतून ते अचानक आत्महत्या करतायत. मला सांगा, ते सुरुवातीला वाटलेल्या पेड्याचं किंवा त्या भावनेचं काय होणार, काय झालंय, याचा तुम्ही आम्ही कधी विचार करणार आहोत की नाही, त्याचा विचार करावा. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, नतमस्तक असतो आम्ही त्यांच्यासमोर. त्या शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, आरक्षणासाठी कमीत कमी स्वतःचा तरी बळी देऊ नका. आणि प्रत्येकाने अशी सुरुवात करा की मी स्वतःही किंवा माझ्यासोबतच्या आणि कुटुंबात कुणालाही वाईट मार्गावर लावणार नाही. समाजात समता, समानता, बंधुता आणि प्रेमच पाहिजे. आज आरक्षणाचा मुद्दा असेल, उद्या नसेल, पण टोकाची भूमिका का वाद लावला जातोय?
एकदा विचार करा. आणि हे सरकारचं अपयश आहे. प्रसाद सुद्धा व्यवस्थेचा बळी आहे. प्रसादनी आत्महत्या किंवा चुकीचं पाऊल उचलणं हे मनाला अजिबात सहन होत नाही, म्हणजे हे वाटतंय. आणि आरक्षणाप्रती जे काही विष पेरलं जातंय जाती जातीमध्ये, हात जोडून विनंती, अजिबात असं काही करू नका. काय करायचंय सरकार करेल, कसं द्यायचंय सरकार ठरवेल. याच्यासाठी मुख्यमंत्री, मंत्री, आमदार आपणच कामाला ठेवलेले आहेत, आपणच त्यांना निवडून दिले. त्यांची सामाजिक, वैचारिक आणि राजकीय जबाबदारी, आर्थिक सुद्धा जबाबदारी की प्रश्न कसे मार्गात काढायचे. पण चुकीचं पाऊल हात जोडून उचलू नका, शांतता राखा. आणि जे फुटकळ नेते आहेत, वाचाळवीर नेते आहेत, फक्त तोंड उघडलं की घाणेरडे स्टेटमेंट करतात, त्या संपूर्ण वाचाळ वीरांपासून सावध राहा, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. प्रसाद, तुला परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली मित्रा, पण तू असं चटका लावून जाणं मनाला पटत नाही. धन्यवाद. सहनच होत नाही. प्रत्येक आपल्या मावळ्यापर्यंत कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, शेअर करा.